हाय हॅलो, मी सोनाली. हा दुसरा दिवस आहे आपल्या गणपती बाप्पांचा आणि आज माझं थोडं <laughs> जेवण राहिलेलं आहे, थोडासा प्रॉब्लेम झाला होता. पण तुम्ही बघू शकता की इथे मी पुरण हे करून ठेवलं, इकडे भात झाला आहे, देवपूजा पण मी हे केलेली आहे, लादी पोछा वगैरे केलेला आहे. बघा, देवपूजा इथे केलेली आहे पूर्ण देवाची. त्याच्यानंतर बाहेर पण दिवे लावले ते हे बघा. थोडासा असा प्रॉब्लेम झाला होता की आमच्या पारसनी आतल्या बेडरूमचा पंखा चालू ठेवलेला कपडे सुकण्यासाठी आणि दरवाजा उघडाच ठेवला. हे बाकीचं मी सगळं रात्री लावून घेतलं होतं ना, नंतर 12ची आरती केली रात्री आणि मग हे सगळं लावून घेतलं. तर ती काजळी अख्ख्या घरात पसरलेली, अख्खी लादी पूर्ण काळी काळी झाली होती. तर मग मी ते पुसून सगळं स्वच्छ करून घेतलं घर पुन्हा आणि जे कपडे धुतलेले ते पुन्हा धुवावे लागलेले आहेत आपल्याला, त्याच्यामुळे ती काजळी पूर्ण कपड्यांवरती बसलेली होती. तर हे बघा माझे टॅटू गणपती बाप्पा कसे वाटले ते नक्की सांगा. आणि मी पूजा वगैरे केली, आता चहा पिते आणि पुरण घेते करायला. आणि सॉरी, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. हे बोलायला थोडंसं राहून गेलं होतं. तर चला तर मग कालचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. जेव्हा बाप्पांचं आगमन झालं होतं, आज आपले बाप्पा जाणार आहेत. मी आज पुरणपोळ्यांचा स्वयंपाक बनवणार आहे. तर मग चला तर मग भेटते थोड्या वेळामध्ये. इकडे माझं जेवण झालं होतं, मग आम्ही 12च्याच आधी आरती वगैरे घेतली, नैवेद्य वगैरे सगळं काढलं होतं मी. आणि पारसला म्हटलं आपण आरती करून घेऊया, कारण सकाळची आरती वेळेत झालेली बरी. आणि इकडे पुढे तुम्ही बघू शकता, इथे मी नैवेद्य वगैरे देवाला चढवला होता आणि पुरणपोळ्या बनवलेल्या, पुरणपोळ्या आमटी वगैरे. आणि इथे मी माझ्या कुलदेवाला सुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. हाय, तुम्ही बघू शकता आरती वगैरे झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे. आत्ताच जस्ट बसली, पुरणपोळ्या थोड्याशाच बनवल्या, जसं जो येईल तसं बनवणार, उगाच बनवून ठेवणार नाही, नाहीतर त्या खराब होतील उगाचच, आहे की नाही. त्याच्यामुळे फक्त पुरणपोळ्या जसं येणार तसं बनवा, बाकी आमटी भात भजी पापड सगळं रेडी आहे आपलं. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला आहे. गणपती बाप्पा आपले जेवलेले आहेत, माझे कुलदैवत जेवलेले आहेत, ते तर जेवत नाही पण आपला नैवेद्य दाखवलेला आहे. आता बघूया संध्याकाळी काय करायचं, विचार करते काहीतरी बनवायचा. गुलाबजाम बनवू की पुन्हा मोदक बनवू, कारण तळणीचे मोदक झालेले नाही आहेत. तर विचार करत आहे, तर बघू आता पारसचे पप्पा आल्यावरती काय होतं.
तर बाकी मला जेवायचं आहे, थोडा वेळात जेवते. इकडे आपले बाप्पा <laughs> किती घर भरलेलं आणि गोड दिसत आहे ना. आणि खरोखर तुम्हाला एक सांगायचं आहे, एवढा भयानक सीन झाला आहे सकाळी सकाळी आमच्या घरामध्ये की पारस आणि मी इकडे झोपली होती. आता बाप्पाला तर आपण एकटं नाही सोडू शकत आणि मग आम्ही काय बेडरूममध्ये झोपलो नव्हतो. आता पण एक खरी गोष्ट म्हणजे ती नंतर सांगते, पण एक सांगू तुम्हाला की मी इतर वेळेला जर कधी खाली झोपली ना तर माझी पाठ एवढी दुखते ना, भरपूर दुखते. पण जेव्हापासून मी गणपती बाप्पा बसवते आणि तेव्हापासून म्हणजे मीच इथे हॉलमध्ये झोपते, ते पण मी खाली झोपते, बेडवर नाही झोपत. या बेडवरती तर नाही झोपत मी, कारण ह्याची गादी ना साधी आहे, त्याच्याने पाठ दुखते जर तुम्ही रात्रभर झोपलात तर. तर काही मला वाटलं नाही, काही नाही, उलट माझी जी कंबर दुखत होती ना ती माझी बरी झाली. पण हे मी मागच्या वर्षी पण अनुभवलं आणि ह्या वर्षी पण अनुभवलेलं आहे की म्हणजे हा त्रास नाही होत मला गणपती बाप्पांच्या वेळेला येतात त्यावेळेला. आणि झाला असा सीन की कपडे मी सगळे आतमध्ये घेतले होते रात्री आणि पारसला मी सांगितलं होतं की पारस आतला पंखा बंद करू नकोस, चालू ठेव. तो आतमध्ये झोपलेला, पण तो एकटा झोपणार नाही हे मला चांगलं माहिती होतं. त्याच्यामुळे मग मी म्हटलं तुला जेवढा <laughs> टाईम झोपायचे झोप, नंतर मग तू ये इकडे, पण येताना दरवाजा बंद करून येतो. त्यांनी काय केलं की दरवाजा उघडा ठेवला आणि ना इकडे सगळी समयांची काजळी पकडली होती. आणि मी सकाळी उठली तर पूर्ण अख्खं घर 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 पूर्ण काळं झालं होतं. इकडे ह्या घरामध्ये नाही झालं, पण तिकडे हवा होती ना, तर ते सगळं तिकडे खेचलं गेलं आणि पूर्ण वरती सगळं काजळी जमा झाली होती सिलिंगला. मग मी सकाळी पहिले उठली, एकीकडे पहिल्यांदा पाणी तापत ठेवलं, सगळं घर पुसून घेतलं, पूर्ण घर कपडे पुन्हा सगळे धुतले, त्याच्यानंतर आंघोळ केली. त्याच्यानंतर मग मी माझं जे स्वयंपाक होता तो केला. पंखा तर इतका काळा झाला, आता तो घासूनच काढावा लागेल. तर आता तर ते शक्य नाही आहे. आता बघू आपले गणपती बाप्पा गेल्यानंतर मग ते सगळं करावं लागेल. पूर्ण कपडे की बेडवरची चादर अशी माझी आता ती निघते का नाही ते पण मला माहिती नाही. नवीनच चादर आहे आणि ती पण ग्रे कलरची आहे, तुम्ही बघितली असेल कालच्या व्हिडिओमध्ये. तर ती तर पूर्ण काळी झालेली आहे, मी ती काढून टाकलेली आहे पूर्ण. आता एकतर कालचेच कपडे परत धुवावे लागले, आता चादरी पण पूर्ण काळ्या झाल्या, ते त्यासुद्धा मला आता परत धुवाव्या लागणार आहेत. इथे एक तर पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. नशीब की मी सकाळी उठून पहिले सगळं खुल्लं केलं. आणि माझ्याकडनं एक मिस्टेक अशी झाली की मी नेहमी ना ही खिडकी आहे ना थोडीशी उघडी ठेवते, पण काल रात्री मी लावून घेतली. लावून घेतली म्हणजे खूप जोराचा पाऊस पण येत होता आणि मच्छर पण यायला लागले, त्याच्यामुळे मी ही खिडकी लावून घेतली. जर मी ही खिडकी लावून नसती ना घेतली तर मग हा प्रकार झाला नसता ॲक्च्युली. पण ठीक आहे, चला. मी गणपती बाप्पाला पण म्हटलं जर काही माझं चुकलं असेल किंवा काही जरी तुझ्या पूजेमध्ये कमी पडलं असेल तर मला माफ कर म्हणून. कारण कसं आहे की मला सांगणारं कोणी नाही आहे, मला जसं येतं, जसं मी बघत आलेली आहे तसंच मी केलेलं आहे.
पण ठीक आहे, मला माहिती असं वाटत नाही आहे की मी गणपती बाप्पाचं काही करायचं ठेवलेलं आहे, सगळं केलेलं आहे. पण एखादी गोष्ट जर राहिली असेल तर काय माहीत नाही, पण ठीक आहे. <laughs> आणि बघू आता मी संध्याकाळी तुम्हाला थोडं थोडं शूट करेन. आज माझ्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. खरं तर अजिबात वाटत नाही त्यांचं विसर्जन करावं. दरवर्षी मला असंच वाटतं, पण काय करणार ना की एकटं असल्यामुळे नाही जमत ह्या सगळ्या गोष्टी हँडल होणं. म्हणजे करू पण मी शकते, असं नाही की कामाच्या पुढे मला म्हणजे गणपती बाप्पांच्या पुढे काम नाही आहे. एखादं काम जरी सुटलं तरी माझं काही हरकत नाही आहे. पण कसं आहे की हे आपलं स्वतःचं घर नाही आहे, हे रेंटचं घर आहे. तर त्याच्यामुळे असं वाटतं की ज्या टायमाला आता माझं घर होणार त्या टायमाला मी नक्कीच माझ्या गणपती बाप्पाला 5 दिवस आणणार आहे. खरं तर तेच होतं माझं म्हणणं. पहिल्यांदा माझं आणि पारसच्या पप्पांचं हेच हे झालं. माझं खूप वर्षापासून चाललेलं की गणपती बाप्पाला घरी आणायचं, घरी आणायचं, घरी आणायचं. कारण माझी अफाट श्रद्धा आहे त्यांच्यावरती आणि माझी प्रत्येक इच्छा त्यांनी पूर्ण केलेली आहे. आणि ते खरं तर तेच नवसाचेच आहेत, माझ्या घरी आहेत ते नवसाचेच आहेत. तर खूप इच्छा होती माझी गणपती बाप्पांना आणायची, पण पारसचे पप्पा म्हणायचे नको, आपलं घर होऊ दे मग आपण आणूया. आणि आमचं गावाला पण गणपती असतो, पण ते जे लोक ते करतात ना ते मला नाही पटत काही गोष्टी. त्याच्यामुळे कधी कधी असं वाटायचं की काही विघ्न येतात ते ह्याच गोष्टीमुळे येतात की गणपतीचं करणं इतकं सोपं नाही आहे जितकं आहे, त्याचं ते व्यवस्थितच करावं लागतं आहे. मी तुम्हाला सांगेन पुढे की का नाही मला पटत. <laughs> म्हणजे असं काही हे नाही आहे, करतात ते गणपती वगैरे बसवतात, पण देवाला नैवेद्य दाखवणं किंवा देवाला ज्या ज्या गोष्टी लागतात म्हणजे त्याला काय पसंत आहेत ह्या गोष्टी करणं त्यांना नाही जमत. ते फक्त मूर्ती आणून बसवतात, त्याची नाही प्राणप्रतिष्ठा करत, नाही देवाला कधी मोदक करत, किंवा तुम्ही म्हणणार ना तर असं जसं आता हा गणपती तुम्ही बघू शकता जिथे मी बसवलेला आहे. आणि मी त्यांना तुम्ही म्हणणार की मग तुला कळत नाही का सांगायचं. मी खूपदा सांगितलं आहे, दाखवलं आहे, पण त्यांना ते नाही जमत आहे, तर मी नाही ना काय करू शकत. जानवा घालणं, कारण गणपती बाप्पा हे ब्राह्मण आहेत, त्यांना जानवा हा घातलाच पाहिजे. आमच्या घरातल्यांना जानवा कसा घालतात तोही माहीत नव्हता, प्राणप्रतिष्ठा कशी करतात हेही माहिती नव्हती. कसली काय झालं काय माहिती, चार्जर थोडासा हे झाला असं आहे, त्याच्यामुळे मला ते पटत नव्हतं. आणि दरवर्षी काही ना काही विघ्न यायचंच आम्हाला. गणपतीच्या टायमाला खरंच काही ना काही विघ्न येतच होतं आम्हाला प्रत्येक टायमाला, आणि अजून पण येतच आहे विघ्न, असं नाही की नाही येते. पण मी गणपती बाप्पा बसवते तर मला काही विघ्न येत नाही, पण पारच्या पप्पांच्या नवसाचा आहे तो गणपती, पण त्यांच्यावरती दरवर्षी विघ्न येतच येतं. ते आजारी पडतात किंवा काहीतरी काहीतरी त्यांचा प्रॉब्लेम होतो, पैशाचा प्रॉब्लेम होतो, काही ना काही प्रॉब्लेम होतो. पण ह्या गोष्टी मी त्या लोकांना नाही सांगू शकत, त्यांना त्या पटणार नाही आहे. कारण ज्याचा नवस आहे ज्याचा नवस आहे त्याला हे त्रास होतात, हे मलाही माहिती आहे, कारण तसं ते व्यवस्थित करत नाही, त्याच्यामुळे हा त्रास पारसच्या पप्पांना होतो आहे. पारसच्या पप्पांना पटतं ह्या गोष्टी, मी त्यांना सांगते, त्यांना माहिती आहे या सगळ्या गोष्टी. तर पण मी माझ्या घरातल्यांना नाही सांगू शकत, त्यांच्याच्याने ते होणार नाही आणि त्यांना ते पटणार नाही, त्याच्यामुळे मी सांगत नाही. पण नुसतंच मूर्ती आणणं, मूर्ती कोणी आणू शकतं, पण बाकीच्या गोष्टी करणं हे तेवढंच हे आहे. आणि मेन गोष्ट की तुम्ही मूर्ती आणताय पण त्याची प्राणप्रतिष्ठा केली पाहिजे, त्याशिवाय गणपती कसं काय आपल्या घरी येणार, कसा देव आपल्या घरी येणार, हे कोण सांगेल. आणि मी तुम्हाला माझा मोठा अनुभव सांगितलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये, की मी अनुभव घेतलेला आहे मागच्या वर्षी, की खरंच असं म्हणतात की देवाची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्याच्यामध्ये प्राण येतात, तर खरंच येतात. कारण मागच्या वर्षी मी लालबागचा राजा आणला होता, तुम्हाला मी ती स्टोरी सांगितली की कसं कसं मी त्याला बुक केलं होतं ते. तर ॲक्च्युली जेव्हा आणला ना तेव्हा तो खूप खूप मूर्ती हलकी होती, कारण की ती मातीने बनवलेली होती ना, खूप हलकी होती. पारसने सहज उचललेली. पण ना नंतर ज्या टायमाला विसर्जन करायच्या टायमाला मूर्ती इतकी जड झाली होती ना की पारसला उचलताच येत नव्हतं. काही व्हिडिओज माझे मागच्या वर्षीचे तुम्ही इंस्टाग्रामवरती बघू शकता की खूप हेवी झाली होती त्याला एकदम, म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरूनच कळत होतं की त्याला उचलवत नाही आहे ती मूर्ती. पण मी त्याला हे करत होती, धीर देत होती की पारस थोडंसं थोडंसं अजून घे, थोडंसं घे, सोडू नकोस, सोडू नकोस. आणि मी बाप्पालासुद्धा हेच बोलत होती की लहान बाळ आहे, तुझंच लेकरू आहे, तू समजून घे आणि तू त्याच्या हातातून सुटू नकोस. आणि ही मूर्ती आणतानासुद्धा ही मूर्ती पण तशी जड आहे, ही मूर्ती आहे जड, पण उचलली पारसने. आता बघूया की आज काय होतं. पण आहे थोडीशी जड आहे, जास्त नाही आहे जड. पारस म्हणजे पेलवू शकत होती. मी पारसला विचारलं की पारस जमते का रे तुला उचलायला, तर म्हटलं हां मम्मी जमते, थोडीशी जड आहे ती, पण ठीक आहे. बाहेर लोकं चाललेत वरती, गणपती आहेत ना त्यांच्याकडे चाललेत आणि बघतायत की मी काय करत आहे, <laughs> कोणाशी बोलत आहे. ठीक आहे, जाऊ देत, अशा गोष्टी असतात. तर बघूया आता पुढे पुढे कसं होतं. आज जरा नर्वस वाटते कारण बाप्पा जातील ना, त्याच्यामुळे मला दरवर्षी रडायला येतं खरं तर. मागच्या वर्षीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल तर माझे डोळे नुसते लाल भडक झाले होते, कारण खरंच माझी खूप श्रद्धा आहे त्यांच्यावरती, खूप खूप श्रद्धा आहे. आणि खरोखर ज्या दिवशी माझं घर होणार ना त्या दिवसापासूनच मी त्या दिवशी म्हणजे काही असू दे, माझी परिस्थिती कशी असू दे कशी नाही असू दे, मी त्यांना 5 दिवस माझ्या घरी ठेवणार म्हणजे ठेवणार. आणि बाकी सगळ्या गोष्टी जर माझ्या व्यवस्थित झाल्या तर माझी एक इच्छा आहे, ती मी आत्ता नाही सांगणार. ज्या टायमाला ती सगळं माझं व्यवस्थित होणार ना त्या टायमाला ती गोष्ट मी माझ्या बाप्पासाठी दरवर्षी करणार. तर चला बोलते तुम्हाला थोड्या वेळात.
हाय, थोडासा आराम केला मी आणि आता इथे मोदक बनवत आहे थोडेसे तळणीचे. नको असलेला क्षण जवळ आलेला आहे, टाईम होत आलेला आहे आणि बाप्पांना आपल्याला त्यांच्या घरी आपल्याला त्यांना पाठवण करायची आहे. तर त्याच्यासाठी म्हटलं काहीतरी थोडंसं करावं. नको वाटत होतं मला, <laughs> असं वाटत होतं की नाही नाही पाठवायचे बाप्पांना, इथेच ठेवायचे असं वाटत होतं. पण आता काय करणार, पाठवण ही केलीच पाहिजे बाप्पाची. खूप जड झालं आहे सगळ्या गोष्टी. खरं तर मी नुसतं बसलेली होती, विचार असं वाटत नाही नाही राहू दे आता, नाही करायचं आपण, नको बाप्पाला नको पाठवूया, अजून ठेवूया त्याला. पण एक म्हणतात ना की <laughs> बोलायलाही जमत नाही आणि शब्दही सुचत नाही आहे. तर एक कालावधी आहे तोपर्यंतच बाप्पाला आपण आपल्या घरी ठेवू शकतो. खरंच हा क्षण कधी आला आणि कधी चाललाय तेही कळत नाही आहे. काल बाप्पा आले आणि आज बाप्पा माझे चालले. खरंच बिलकुल पण मला नको वाटत आहे, पण काय करणार आता, जे आहे म्हणजे ज्या रीती जशा चाललेल्या आहेत त्या तशाच चालून द्याव्या लागतील ना, त्याच्यात काही बदल नाही आपण करू शकत. त्याच्यामुळे तिकडे बघू शकता तुम्ही माझे मोदक, एक मिनटं दाखवते तुम्हाला.
मी व्हिडिओ दोन पार्टमध्ये डिवाईड करणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तर बाकीचा विसर्जनाचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये बघायला भेटेल, तर नक्की बघा, विसरू नका बघण्यासाठी. तोपर्यंत तुम्ही हे फोटोज बघा.